मित्रांनो, मी आत्ता बॉ बालेवाडी हाय स्ट्रीटला आहे आणि झालं आहे काय, काल मी ट्रिप करायला गेलो होतो आणि बॅग्स वगैरे होत्या माझ्यासोबत आणि रात्री जवळपास दहा एक वाजले मला यायला पुण्यामध्ये. तर घरी मी चाफेकर चौकात आलो आणि वेळ झाला होता. मी म्हटलं काय करावं, तर कॅब बुक केली आणि कॅब बुक केली, कॅबमध्ये बसलो, घरापर्यंत पोचलो. झालं काय, बॅगची चेन उघडी होती आणि त्यामध्ये माझं पेनड्राईव्ह वगैरे होते आणि ते पेनड्राईव्ह कॅबमध्ये पडलेले. पण घरी गेल्यावर मी बरंच शोधले, मित्राच्या कारमध्ये बघितले, पण तिथं काही भेटलेलं नाही. शेवटी मी कॅब ड्रायव्हर जे मालक आहे त्यांना फोन केला आणि तिथून ज्ञानेश्वर म्हणून आहे <laughs> ज्ञानेश्वर म्हणून आहे, तर ज्ञानेश्वर चा नंबर भेटला आणि मी त्यांना फोन लावला. आणि खरंच म्हणजे एखाद्या व्यक्तीनं काय केलं असतं की का निष्काळजीपणा केला असता आणि म्हटलं असतं काय जाऊ दे रे, कशाला देतो, जाऊ दे. पण ज्ञानेश्वरांनी जबरदस्त मला रिस्पॉन्स दिला. ते म्हटले थांबा, आपण भेटूया आणि लगेच तुम्हाला तो पेनड्राईव्ह देतो. त्यांनी मला आज टाईम दिला. मी बालेवाडी हाय स्ट्रीटला आहे आणि अर्ध्या तासात येतो आणि आत्ता ते मला भेटले आणि माझा हा पेनड्राईव्ह आहे, या पेनड्राईव्हमध्ये बराचसा डेटा आहे आणि ज्ञानेश्वरनी तो मला पेनड्राईव्ह दिला. ज्ञानेश्वर, thank you.